भरारी फाउंडेशनतर्फे जळगाव शहरातील सागर पार्क मैदान येथे 25 ते 29 जानेवारी दरम्यान बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी यांच्या माध्यमातून या बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाच्या महोत्सवाचे विशेष आकर्षण म्हणजे खानदेशातील पर्यटन स्थळाच्या माहितीचे दालन, छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा, अयोध्या येथील रामरायांची प्रतिकृती यावेळी साकारण्यात आली आहे. महिला बचत गटांनी निर्माण केलेल्या वस्तूंना हक्काचे व्यासपीठ म्हणून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात हा उद्देश अध्यक्ष दीपक परदेशी व त्यांच्या टीमने डोळ्यासमोर ठेवला. या महोत्सवाच्या माध्यमातून जळगावसह खानदेशातील 280 बचत गटांना स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले आहेत. भरारी फाउंडेशन आयोजित बहिणाबाई महोत्सव जळगावात आयोजित करण्यात आला असून या महोत्सवातील खाद्यस्थळ आकर्षण ठरत आहे. यामध्ये खानदेशी पुरणपोळी, तेही खापरावरची, कडण्याची भाकरी, वांग्याचे भरीत, फुनके कढी, झणझणीत ठेचा, बिबडी पापड अशा वेगवेगळ्या प्रकारचे खानदेशी मेनू तेच पाहायला मिळतात. या महोत्सवाला फक्त सुरुवात होऊन 2च दिवस झाले असून यावेळी खवय्यांची मोठी गर्दी बहिणाबाई महोत्सवात यावेळी पाहायला मिळाली. बहिणाबाई महोत्सव हे विक्रेते आणि ग्राहक या दोघांसाठीच अगदी पर्वणी आहे, कारण विक्रेत्यांच्या मेहनतीला उत्तम मोबदला आणि तिथे येणाऱ्या खवय्याला जिभेला मिळणारी चव एकाच ठिकाणी पाहायला मिळते. आपणही या बहिणाबाई महोत्सवाला भेट द्यावी असे आवाहन भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. या संदर्भात आम्ही काही खवय्या प्रेमींच्या व महिला बचत गटांच्या माध्यमातून लावण्यात आलेल्या स्टॉल धारकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
काय सांगणार, या ठिकाणी बहिणाबाई महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, तुम्ही या कार्यक्रमाला या ठिकाणी आले, काय वाटतं याबद्दल?
नमस्कार, मी गणेश माडी, जळगाव शहराचा नागरिक आहे. बहिणाबाई महोत्सवामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर येताना खानदेशी लोकांना जे आवडणाऱ्या वस्तू आहेत त्यामध्ये ठेचा भाकरी, भरीत भाकरी, मसाला पापड, अशा वडापाव, अशा बरेच स्टॉल इथे खाण्याचे लागलेले आहेत. जळगावकर नागरिकांना मी एक जळगावचा नागरिक म्हणून विनंती करतो की एक वेळेस तरी बहिणाबाई महोत्सवाला भेट द्यावी, ही सर्वांना नम्र विनंती.
दादा, तुम्ही या ठिकाणी कोणत्या काय खाण्याचा आनंद घेतलेला आहे, काय वाटतंय आपल्याला?
आम्ही इथे चटणी भाकर खाण्याचा आनंद घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे खापरावरची पुरणाची पोळीसुद्धा आहे, ती घरी बनवणे खूप अवघड असते, इथे आज रेडीमेड आहे. त्याच्यामुळे सर्वांना विनंती करतो की सर्वांनी पुरणपोळीचाही आस्वाद इथे घ्यावा. धन्यवाद.
नाव सांगा आपलं.
गणेश माडी, जळगाव शहर नागरिक.
महोत्सवाबद्दल काय सांगणार? दीपक परदेशी यांनी जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल.
दीपकदादा परदेशी हे सामाजिक उपक्रमात नेहमीच अग्रेसर असतात. दीपकदादा विद्यार्थी परिषद काळापासून सामाजिक उपक्रमात खूप अग्रेसर आहेत आणि दीपकदादांच्या या कल्पनेला आमचा जळगावकरांचा सलाम.
बहिणाबाई महोत्सवाबद्दल सांगायचं बद्दल तर आम्ही दरवर्षी बहिणाबाई महोत्सवामध्ये येत असतो. बहिणाबाई महोत्सवामध्ये जे जे कार्यक्रम होत असतात, सामुदायिक सांस्कृतिक कार्यक्रम असतात, गाण्याचे प्रोग्राम असतात, तर खाण्याच्या स्टॉलबद्दल बोलायचं, सर्व प्रकारचे स्टॉल आहे तिथे, त्याचा आनंद आम्ही दरवर्षी घेत असतो. जास्त करून जर म्हटलं तर धिरडे हा पदार्थ फार आम्हाला जास्त आवडतो. त्या धिरडे शक्यतो कोणी उडदाचे वडे असतात, ते शक्यतो कोणी घर करत नाही वा, तर आम्ही त्या निमित्ताने एक प्रकारची सफर होऊन जाते त्या प्रोग्राममध्ये. विशेष सांगायचं म्हणजे आमचा सुद्धा ग्रुप आहे गाण्याचा. आता आमचे सगळे दररोज प्रोग्राम चालू असतात 5 ते 6मध्ये. रमेश पले कराओके ग्रुप आहे आमचा. आम्हाला सुद्धा या प्रोग्राम आम्ही दरवर्षी या प्रोग्राम भागच घेत असतो, त्यामुळे आम्हाला इथे पूर्ण आनंद वाटतो. पदार्थ खातो आहोत ते फार आवडतात आणि धिरडे हा पदार्थ सुद्धा आम्हाला आवडतो बुवा, असं आहे.
भरारी फाउंडेशनने हा उपक्रम घेतला, याबद्दल काय सांगणार?
भरारी फाउंडेशन त्यांचं जर जास्त धन्यवाद मानावे तेवढे कमीच आमच्याप्रमाणे की त्यांनी दरवर्षी उपक्रम सादर करता इथे, त्यामुळे सगळ्यांना जळगावला एक मेजवानीचं आयोजन होऊन जातं. सगळे जळगावकरचा आस्वाद घेता आणि पूर्ण कार्यक्रमाची.
नाव सांगा आपलं.
नितीन पुराणिक, जळगाव.
मावशी, तुम्ही काय सांगणार?
छान, एक बायांना घरी स्वयंपाक करायची गरज नाही, छान खायला मिळतो, घरगुती सारखं असतं वगैरे आणि एक आनंद आहे. जळगाव सोडून बाहेर जाण्याची इच्छा नसते, इथे सगळं मिळतं.
काय खाल्लंय तुम्ही, काय आनंद वाटतोय?
उडदाचे वडे आणि धिरडे.
इथे विविध खानदेशी पाककला यामध्ये असतात, विविध काय असतं, काय वाटतं?
विविध पाककलामध्ये तुमचं भरीत आहे, बारजीची भाकरी आहे आणि सर्व प्रकारचे पापडांचा आपण आस्वाद घेऊ शकतो इथे.
बोलतोय का?
असं आहे, सर्व प्रकारचे पापडाचा आस्वाद घेऊ शकतो आपण, उडदाचे म्हणा, नागलीचे म्हणा, असं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके, चालेल.
बहिणाबाईचं आम्ही पहिल्या ग्रामीण भागाचा महिलांना बहिणाबाई महोत्सव लागो याची खूप उत्सुकता असते. कारण कसं खेड्यागावामध्ये महिलांना रोजगार मिळत नाही. बहिणाबाईमध्ये आल्यावर कसं 6 महिना 7 महिन्याचं रोजगाराची हे निघून जाते. म्हणून आम्ही बहिणाबाई महोत्सवाची इतकी उत्सुकता पाहता की केव्हा लागेल आणि केव्हा आम्हाला स्टॉल मिळेल आणि जळगावमध्ये येऊन आम्ही खानदेशी पुरणपोळी केव्हा विक्री करू याचं आम्ही महत्त्व बघत असतो. पण येणारे जे आहेत बंधू भगिनी ते खूप सहकार्य करतात आणि आमच्या खेड्याच्या महिलांना उत्साह येतो. आम्ही ग्रामीण भागातल्या महिला छान छान वस्तू बनवता. आसोदा गाव म्हटलं म्हणजे तिथं वांग्याचं भरीत खूप प्रसिद्ध आहे. आणि पहिली एक गोष्ट म्हटली म्हणजे की बहिणाबाईचं गाव म्हटलं जातं. बहिणाबाईचं गाव म्हटल्यामुळे त्या गावाचं मटण आणि वांग्याचं भरीत खूप प्रसिद्ध आहे. त्या दोघं वस्तू आम्ही बनवत असतो आणि खानदेशी कापडावरची पुरणपोळी पण बनवत असतो.
आज कोणते कोणते स्टॉल लावलेले आहे, काय काय ठेवलेलं आहे तुम्ही इथं?
आज आमच्याकडे खानदेशी खापरावरची पुरणपोळी आहे, आसोदा गावाचं भरीत, भाकर, आंबाड्याची भाजी, गोड आंबट चटणी, ठेचा इत्यादी सर्व प्रकारचे पदार्थ आम्ही बनवलेले आहे.
नाव सांगा आपलं.
माझं नाव सौ रंजना जितेंद्र माळी.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.